कलश किंवा घटाची स्थापना आपण प्रत्येक शुभ कार्यात करत असतो. घरात वास्तुशांती असो, सत्यनारायणाची पूजा असो, लक्ष्मीपूजन असो, नवरात्र असो किंवा यज्ञविधी, सर्व मंगल आणि शुभ कार्यात आपण कलश ठेवतो. तर घरात हा मंगल कलश ठेवण्याचे काय फायदे आहेत किंवा याच मंगल कलशाने आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक कसं होईल, चला याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर्वात आधी घट स्थापित कसा करावा? ईशान्य जमिनीवर कुंकवानं अष्टदल कमळाची आकृती बनवून त्यावर मंगल कलश किंवा घट ठेवतात. एका तांब्याच्या किंवा काशाच्या कलशात पाणी भरून त्यामध्ये आंब्याची पानं टाकून त्याच्या तोंडावर नारळ ठेवतात. घटावर कुंकवानं स्वास्तिक काढून त्यावर मौली बांधतात. त्यातला पहिला म्हणजे अमृताचा घट. हे मंगल घट समुद्र मंथनाचं प्रतीक मानलं जातं. सौख्य आणि भरभराटीचं प्रतीक असा हा कलश, याला घट देखील म्हणतात. पाणी हे हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं, म्हणून पूजा घरात हे ठेवतात. यामुळे पूजा यशस्वी आणि पूर्ण होते. हा कलश किंवा घट त्याच प्रकारे बनवला जातो ज्या प्रकारे अमृत मंथनाच्या दरम्यान मंदरांचल डोंगराला घुसडून अमृत काढलं होतं. हे नारळ देखील मंदरांचल डोंगराप्रमाणेच आहेत. कलश हे विष्णूसारखं आहे आणि त्यामध्ये भरलेलं पाणी सागरासारखं आहे. त्यावर बांधलेला दोरा हे वासुकी नागासम आहे, ज्यानं मंथन केलं गेलं होतं. यजमान आणि पुरोहित हे देव आणि दानवाप्रमाणे मानलं गेलंय किंवा असं म्हणतात की हे मंथन करणारे आहेत. पूजेच्या वेळी असेच मंत्रपठण केले जातात. त्यानंतर ईशान्य दिशेला हे पाणी ठेवावं. वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान्य दिशेनं पाणी ठेवल्यास घरात सौख्य, शांती आणि भरभराट होते. म्हणून घटस्थापनेच्या स्वरूपात पाणी ठेवावं. घरातील ईशान्य कोपरा नेहमी रिकामा ठेवावा आणि तिथे घटस्थापना करावी असं सांगितलं जातं. शिवाय या कलशानं वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतं. असं म्हणतात की मंगल कलशात तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, ज्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्यानं भरलेला असतो. दोघांच्या संयोजनानं वैश्विक ऊर्जांसारखे वातावरण तयार होत असते, जे वातावरणाला दिव्य बनवतं आणि प्रकाशमय बनवतं. यामध्ये जे सूत बांधलं जातं ते ऊर्जा बांधून ठेवतं आणि एक वर्तुळाकार वर्तुळ बनवतं. अशा प्रकारे हे एक सकारात्मक आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करतं, जी हळूहळू सर्व घरात पसरते आणि आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनतं. तर अशा प्रकारे हा मंगल कलश आपल्या घरासाठी आपल्या घरातील वातावरण शुद्ध ठेवतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह करतो, ज्यामुळे आपल्या घराची भरभराट होण्यास मदत होते.